संविधानाच्या स्वातंत्र्यात जगणाऱ्या निर्लज्ज लोकांचा देश आहे. गणेशोत्सव आणि नवरात्रीचे वाटोळ करून टाकले, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंचं वक्तव्य. गेले कित्येक वर्षांपासून या देशासाठी बसलेले नवरात्र हे उजळत गेलंय. दैवतांची पूजा करणारा हिंदू समाज जगाच्या पाठीवर क्रमांक 1चा गुलाम लाचार पारतंत्र्यात राहण्यात ज्यांना लाज वाटली नाही अशा निर्लज्ज लोकांचा देश आहे. जगात एकूण 187 देश आहेत, यात आपली लायकी काय? संविधान. पोटात मुरडा झाल्यासारखं विद्वान लोक बोलतात. अरे काय संविधान, ज्यांना पारतंत्र्यात खितपत पडलेल्या निर्लज्ज लोकांचा हा देश आहे, असं वक्तव्य शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी केलेलं आहे. दरम्यान आम्हाला केवळ स्वातंत्र्य नको तर हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे असंही ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने पुन्हा एकदा नवीन वादाला तोंड फुटलेलं आहे. SANGLI त नवरात्रीच्या औचित्याने दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात येते. या दौडीमध्ये धारकऱ्यांना मार्गदर्शन करताना संभाजी भिडे यांनी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहेत. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी विस्कटलेले नवत्रत दुरुस्त करण्याची शपथ घेतली. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने दुर्गामाता दौडीचे आयोजन करतो. ज्या दिवशी शिवाजी महाराजांनी शपथ घेतली तो दिवस विस्कटलेल्या नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता. गणपती उत्सव नवरात्रमध्ये दांडिया खेळून वाटोळे केले. दांडिया खेळणे म्हणजे हांडगेपणा आहे. जगात एकूण 187 देश आहेत. आपली आणि हिंदुस्थानची लायकी काय? संविधान. पोटात मुरडा झाल्यासारखा विद्वान लोक बोलतात. 1300 वर्षापासून मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंत्र्यात खितपत पडलेला जीव असावा अशा लोकांचा हा देश आहे. ज्यांना लाज वाटत नाही पारतंत्र्याची, गुलामीची, अशा निर्लज्ज लोकांचा देश आहे. आम्हाला नुसता स्वराज्य नकोय, आम्हाला स्वातंत्र्य नकोय, आम्हाला हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे, असे मत त्यांनी यावेळेस व्यक्त केले.
दुर्गा हे दैवत असे हिंदी उत्थानाचे. जगात फार काही नाही, एकूण 187 देश आहेत. आपली लायकी काय? हिंदुस्थानची लायकी क्या? संविधान. पोटात मुरडा झाल्यासारखं विद्वान लोक बोलतात. काय संविधान तुमचं? एक नाही, दोन नाही, तीन नाही, 1250 1300 वर्ष मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंत्र्यात खितपत पडलेलं एखादं जीव असावा तसा हा देश आहे, ज्यांना लाज वाटत नाही पारतंत्र्याची, परदास्याची, परवशतेची, गुलामीची, असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे. आपण ती जी ओळ म्हणतोय की दुर्गा हे दैवत असे हिंदी उत्थानाचे, त्याची चीड, संताप, राग दंड लोकांना आला, परंतु निकाली कुस्ती हे तसं निकाली त्याचा निर्णय करून टाकणार एक जीवन झालं की जे तुळजाभवानीच्या पायाशी एकनिष्ठ होतं. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, त्यांची आठवण, त्यांचं स्मरण डोक्यात, चित्तात, बुद्धीत, हृदयात, अंतःकरणात, मनात ठेवून आपण धावत येतो की दुर्गे, अंबे, चंडिके, कालिके, हो आम्हाला ते स्फुरण नाही. शिवाय छत्रपती आमच्या चित्तात, अंतःकरणातून कधी जाणार नाही, हलणार नाही, असं विलक्षण तीव्र स्फुरण आम्हाला तू दे. स्वातंत्र्याचं दैवत, हिंदवी स्वातंत्र्याचं दैवत, हिंदवी हा शब्द मुळी हिंदू समाजाचं, हिंदू धर्माचं, हिंदुस्थानचं स्वातंत्र्य. आम्हाला नुसतं स्वराज्य नकोय, आम्हाला स्वातंत्र्य नकोय, आम्हाला हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे. ह्याच्यातलं नेमकं मर्म लक्षात ठेवून आपण आईच्या पायाशी येतोय ते आत अंतःकरणाने क्षणभर तिला आठवून आपण आहोत तिथूनच रोज नमस्कार करण्याची पद्धत स्वीकारूया. हात जोडा आणि मागा, कळकळीने मागा. भगवंत अंतःकरणपूर्वक अति कळकळीनी, अति कळकळीनी जर प्रार्थना केली तर प्रत्यक्ष हृदयात राहायला येतो. घरोघर नवरात्र बसले सगळ्यांच्या, ते योग्य आहे, परंतु कैक वर्षापासून या देशाचं, देशासाठी बसलेलं नवरात्र ते उधळलं गेलेलं आहे. हो, 100%. विचार करा, मी असं का बोलतोय? नवरात्र उधळलं गेलं म्हणजे आई चंडी, दुर्गा, भवानी, तुळजामाता या दैवतांचा पूजा करणारा हिंदू समाज जगाच्या पाठीवरती क्रमांक एकचा गुलाम, लाचार, पारतंत्र्यात राहण्यात ज्यांना शरम वाटली नाही असा बेशरम समाज आहे, त्यातले आपण आहोत. आपण का आलो? आपल्या पोटाची वेदना आहे, दुःख आहे, तिडीक आहे. नाही नाही नाही, जगाचा बाप कोण असं जर विचारलं तर परमेश्वराला सांगावं लागेल हिंदुस्थान. असाच घडला पाहिजे असा हट्ट घेऊन शिवाजी महाराज जगले, ते आपले आदर्श आहे. हो, त्यांनी वयाच्या 50व्या वर्षी शपथ घेतली. कोणची शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याचं, हिंदुस्थानचं, हिंदू समाजाचं, हिंदू धर्माचं नवरात्र विस्कटले ते दुरुस्त करणार. त्यांची शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे हे विस्कटलेलं नवरात्र परत दुरुस्त करण्याची.
Bureau report, SBN Marathi, Sangli.